अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास नूतन वर्ष यावर माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करणार आहे. आता नूतन वर्ष डिसेंबर महिना सुरू झाला की आपल्या अंगात नवीन वर्षाचे वारे वाहू लागतात, आनंदाचे वारे वाहू लागतात. सर्व जगभर नवीन वर्षाची सुरुवात धामधुमीने होते, फटाकेबाजीने होते. आणि हे नवीन वर्ष म्हणजे काही असं जानेवारीला सुरू होत नाही, तर मराठी माणसांचं नवीन वर्ष तर गुढीपाडव्यापासून सुरू होतं. आणि आपल्या पंजाबमध्ये वैशाखी नानक शाही येते, तेव्हा हे पंजाबमध्ये सुरू करतात. आणि हे आपले मराठी माणसं गुढीपाडव्यापासून सुरू करतात. आणि गुजराती, मारवाडी हे तर दिवाळीपासूनच नवीन वर्ष सुरू करतात. तर अशा प्रकारे कर्नाटक, तेलंगणाही गुढीपाडव्यालाच नवीन वर्षाची धामधुमीने सुरुवात करतात. तर अशा प्रकारे हे नवीन वर्ष म्हणजे 1 जानेवारीला सुरू होतो. वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या तारखेला साजरे होते आणि ते आनंददायी असते. नवीन वर्ष उजाडलं म्हणजे आपल्याला खूप आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरात आपण नाचतो, कुदतो. पारट 31 तारखेला तर धामधूम असते. 31 तारखेच काय, तर डिसेंबर महिना सुरू झाला की असे धामधुमीचे बारे सुरू होतात. तीच कविता नवीन वर्षाची आपणापुढे सादर करते. प्रेमे आनंदे करूया स्वागत नूतन वर्षाचे. प्रेमे आनंदे करूया स्वागत नूतन वर्षाचे. समता बंधुता गुणगोविंदाने राहू देशहिताचे. समता बंधुता गुणगोविंदाने राहू देशहिताचे. उजाडला हा पहिला दिन, प्रगतीचे उठे मनी काहूर. उजाडला हा पहिला दिन, प्रगतीचे उठे मनी काहूर. दाही दिशा प्रकाशला, सफल करूया आपुल्या जीवनाचे सार. दाही दिशा प्रकाशला, सफल करूया आपुल्या जीवनाचे सार. आतिषबाजी विद्युत रोषणाई, पार्ट्या 31 डिसेंबरला चाले धामधूम. आतिषबाजी, विद्युत रोषणाई, पार्ट्या 31 डिसेंबरला चाले धामधूम. रात्रभर चाले नाच गाणे. नवीन वर्ष जावो हर्ष सुख समृद्धीत. रात्रभर चाले नाच गाणे. नवीन वर्ष जावो हर्ष सुख समृद्धीचे. नवीन वर्षाची सुरुवात जमीन, प्लाट, घरे, गाड्या घेण्यास वाटे मंगल. नवीन वर्षाची सुरुवात जमीन, प्लाट, घरे, गाड्या घेण्यास वाटे मंगल. पायाभरणी करी नवीन घर बांधाया करूया शुभ सुरुवात. पायाभरणी करी नवीन घराची बांधण्याची करूया शुभ सुरुवात. मुलांना देऊ आरोग्याचे धडे, शिक्षणा गती वाढवू उच्च ध्येयाकडे. मुलांना देऊ आरोग्याचे धडे, शिक्षणा गती वाढवू उच्च ध्येयाकडे. शिस्तीचा लावूया सवयी, वडीलधाऱ्या माणसाचा आदर करे. शिस्तीच्या लावू सवयी, वडीलधाऱ्या माणसाचा आदर करे. 2026 साल जगभर आनंदाचे वाहे वारे. 2026 साल जगभर आनंदाचे वाहे वारे. देशबांधवा मनपूर्वक मी हार्दिक शुभेच्छा देते. देश बांधवांना मनपूर्वक मी हार्दिक शुभेच्छा देते. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा हार्दिक शुभेच्छांचा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.